ड्रायव्हरचा व्हिडिओ कुठं टाकला तुम्ही?
मग टाकीला ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा भाग दुसरा बघत आहे मित्रांनो, पार्ट टू बघत आहे आपण वरखेडी बैल बाजारामधला. शेतकऱ्यांचा माल मोठ्या प्रमाणात इकडे असतो मित्रांनो, बघू शकता. गुरुवारचा मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे मित्रांनो आज, बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगितली भाऊ हिची?
हो, यांचे पंचावन्न.
काय किंमत सांगितली यांची? पंचावन्न हजार. कामाची गॅरंटी कशी यांची?
हो, गॅरंटी आहे दादा.
पूर्ण गॅरंटी आहे का? पंचावन्न हजार सांगता मित्रांनो या जोडीचे, बघू शकता. दादाला कसे आहे?
सहा सहा दाते.
सहा सात आठ आहे का? दादाला सहा सात आठ आहे मित्रांनो. फायनल किंमत काय आहे यांची?
फायनल एक्कावन्न.
एकावन्न हजार का?
एक्कावन्न पन्नास.
एकावन्नला पन्नास हजारला भेटणार आहे मित्रांनो ही जोडी, बघू शकता तुम्ही. भाऊ काय किंमत सांगितली यांची?
मालक नाही बुवा ते.
मालक नाही का? बघू शकता मित्रांनो, ही जोडी पण तुम्हाला त्याच किमतीमध्ये भेटू शकते मला असं वाटतं.
मालक जेवण करायला जायले.
पंचावन्न पन्नास साठपर्यंत जोडी बघू शकता.
हे बैल नाही घेत कोणते बैल घेत दादा? फोटो काढा किती डायरेक्ट
दादा काय किंमत सांगितली यांची?
त्यांच्यावाले.
अठ्ठावन्न हजार का? तर मित्रांनो अठ्ठावन्न हजारला भेटणार आहे. दादाला कसे आहे? दात
बाहेरचे जात काढता हो.
दात काढताय का बाहेरचे? फायनल किंमत काय यांची? फायनल किंमत काय?
किंमत आता गिरायकावर रे,
तरी तुमचा अंदाज
पन्नासच्या पुढे.
पन्नासच्या पुढे का? पन्नास हजारच्या पुढेच भेटणार आहे मित्रांनो हे. कामाची गॅरंटी पूर्ण का यांची?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. अजून कोणते कोणते बैल आहे आपले? हे पण आहे का?
ते हे इकडे.
हे पण आहे का? ही पण जोडी त्यांची मित्रांनो. यांचे काय सांगताय? यांचे आहे का?
काय करू दादा?
काय किंमत सांगितली यांची?
हा?
यांचे एक्क्याऐंशी हजार दादा.
एक्क्याऐंशी हजार का? कामाची गॅरंटी कशी यांची?
फुल कामाची गॅरंटी
कामाची गॅरंटी फुल दादा.
फुल आहे का?
फुल.
हा,
दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा आहे का?
सहा सहा
फायनल कितीला भेटेल मग ही?
फायलन त्यांची किंमत एकाहत्तर आहे.
एकाहत्तर
हा, फायलन.
द्यायची
द्यायची का? आणि यांचे काय सांगताय?
त्यांचे पंचावन्न.
पंचावन्न हजार का? हे कसे दाताला?
ते पुरे शरणदात.
पुरे आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण?
हा, फुल बिलकुल.
फुल गॅरंटी मित्रांनो. किती बैल आणले का आपण?
दोन दोन आहे भाऊ.
दोन दोन जोडी आणली का? तर मोबाईल नंबर सांगा बरं का तुमचा.
आपल्याकडे मोबाईल नाही भाऊ.
मोबाईल नाही का?
नाही.
तर मित्रांनो मोबाईल नंबर नाही आहे. वरखेडी बैल बाजारात येऊ शकता, ते येत असतात, बघू शकता. का काय किंमत सांगितली यांची?
हो, पंचावन्न हजार
काय किंमत सांगितली? पंचावन्न हजार का? दाताला कसे आहे? दाताला कसे करतात आहे का?
करतात.
कामाची गॅरंटी कशी यांची?
पक्के.
पक्की गॅरंटी आहे का? बघू शकता मित्रांनो, कामाची गॅरंटी पूर्ण आहे.
किती जोड्या आणल्या आपण?
एकच आहे.
एकच जोडी आणली. शेतकरी का आपण?
हो.
शेतकरीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. हे मोबाईल नंबर सांगते का तुम्हाला?
मोबाईल नाही माझ्यापाशी.
मोबाईल नाही का? कुठले आपण?
शिंदाड.
शिंदाडचे आहे का तुम्ही? शिंदाडचे मित्रांनो, ज्यांना पण जोडी घ्यायची असेल, शेतकऱ्याचा माल आहे, कमी जास्तमध्ये भेटून जाणार तुम्हाला, हिशोबाने होऊन जाणार.
नाही नाही.
शिंदाडचे इथे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. ते मित्रांनो मोठ्या प्रमाणात तुम्ही शेतकऱ्याचा माल आहे तर बघू शक बघायला मिळेल या लाईनमध्ये. इकडे पूर्ण व्यापारीचा आहे मित्रांनो. त्या साईडला आपण थोडंसं पुढे गेलं की का काय किंमत सांगितली यांची? का काका काय किंमत सांगितली यांची?
हा, यांची पंचावन्न.
पंचावन्न हजार का? पंचावन्न हजारला जोडी भेटणार आहे मित्रांनो. हे दादाला कसे आहे?
शेलंदा देरी सहा शेलंदा.
कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाला चांगले चालू.
चांगलं चांगलं चालतं मित्रांनो. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो. कुठले काका आपण?
मार पिंपरी नेरी.
हा नंबर सांगते का तुमचा मोबाईल नंबर?
नेरी मार पिंपरी. मोबाईल नाही माझं.
मोबाईल नाही का? बघू शकता मित्रांनो. नेरीचे आहे का तुम्ही?
हा, मार पिंपरी.
मारपिपरी नेरी. संपर्क करा मित्रांनो, बघू शकता. यांचं काय सांगतो भैया? कोणाचे काका
रोटोच रोटो पंच्याहत्तर. सहा सहा दात आहे ना.
आणि
मग
लाईव्ह वाले ना.
यांचे काय सांगताय या जोडीचे?
कोणाचे? त्यांचे का पासष्ट
पासष्ट हजार. दादाला कसे आहे ते?
करतात.
करतात आहे का?
हो, कामाची गाडी वक्कर.
कामाची गॅरंटी कशी आहे त्यांची? गाडी वखराला का?
हो,
गाडी वखराला चालेल मित्रांनो. फायनल किंमत काय होईल यांची? फायनल किंमत काय होऊन जाईल?
एकसष्ट.
एक साठ हजार का?
हो,
फायनल किंमत एक साठ हजार होणार मित्रांनो. बघू शकता जोडी. किती जोड्या आणल्या तुम्ही?
तीन.
तीन जोड्या आणल्या का? अजून कोणत्या आहे?
हे दोन लाल आहे, हे दोन भुरके.
हे बी गावले. यांचे काय सांगताय?
यांचे का एकसष्ट.
एकसष्ट हजार का?
हां, करतात.
हे कसे दाताला करतात आहे का? याची कामाची पूर्ण गॅरंटी आहे का?
हो,
बघू शकता मित्रांनो, शेती कामासाठी पाहिजे असेल संपर्क करा. आणि या जोडीचे काय सांगताय?
यांची का पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हां, सहा सहा.
दादाला कसे? सहा सात हजार आहे का?
हो,
हे कितीला भेटतील आपल्याला फायनल?
फायनल एकाहत्तर.
एकाहत्तरला. कुठले आहे आपण?
रोटोत.
रोटोत. कुठे आले?
हो, तिकडे जामनेर तालुका.
जामनेर तालुका.
हो, घ्या ना.
मोबाईल नंबर सांगता येईल का तुमचा? हां, त्र्याण्णव त्र्याहत्तर सोळा झिरो दोन चौदा.
ते त्र्याण्णव त्र्याहत्तर सोळा झिरो दोन चौदा.
बघू शकता मित्रांनो, संपर्क करा. शेती कामासाठी बैल आणले त्यांनी, तीन जोड्या आणल्या आहे.
हे
आता काय किंमत सांगितली यांची?
यांची पंच्याऐंशी सांगते भाऊ.
पंच्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे?
दोनदा चारदा.
दोन दात चार दात आहे. कामाची गॅरंटी कशी यांची?
गाडी रुपये.
गाडीला झोपेल आहे का? गाडीला झोपलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. किती जोड्या आणल्या आपण?
सहा.
सहा आणल्या आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण. गाडी म्हणजे गाडीला झोपलेलं आहे मित्रांनो हे. कामाला अजून गाडी वगैरे काही झोपलेलं वाटतं.
दोन चार भाऊ.
यांचे काय सांगताय? हे पण आहे का आपले?
ते बी आपले ना.
काय सांगताय त्यांचे?
त्यांचे पंच्याऐंशी सांगते त्यांचे.
पंच्याऐंशी हजार का? हे कसे दादाला करता ते मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
ते करतात.
हे कितीला भेटेल फायनल?
ते देऊन टाकू पासष्टला.
हा पासष्ट हजारला का? मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
हो, सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट.
मोबाईल नंबर तर संपर्क करा मित्रांनो, बघू शकता. बाजार एकदम कच्चा झालेला आहे मित्रांनो आजचा, मागच्या बाजारापेक्षा. काय किंमत सांगितली यांची? अबो काय किंमत सांगितली?
काय सांगले ते?
बघू शकता मित्रांनो जोडी. हा काय किंमत सांगितली हो?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? दाताला कसे?
सहा सहा.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
फुल गॅरंटी गाडी वापरायला.
गाडी वगैरेची गॅरंटी का? फायनल कितीला भेटून जाईल?
हा, फायनल सत्तर पंच्याहत्तर.
फायनल कितीला भेटून जाईल? सत्तर सत्तर पंच्याहत्तरला का? सत्तर पंच्याहत्तर हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी. किती जोड्या आणल्या आपण?
आमच्या या दोन चार आठ बैल आहे.
आठ बैल आहे का? हे पण आहे का तुमचे?
कोणत्या?
काय किंमत सांगितली काकांची?
पंच्याण्णव सांगले दादा.
पंच्याण्णव का? दाताला कसे आहे?
चार तास सहा
चार दात सहा दात आहे का?
आणला बैल, बैल घेऊन ये जा.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे का यांची?
सामने बैल आणला ना.
पुरे गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
ते बी आपले.
यांचे काय सांगितले?
बैल सामने आले ना.
त्यांचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार का? यांचे एक्क्याऐंशी सहा सात आहे का?
सहा सात हजार.
यांची पूर्ण गॅरंटी का? पूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याहत्तर अकरा स अकरा सदोतीस.
पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याहत्तर अकरा सदोतीस. संपर्क करा मित्रांनो. हे दोन तीन जोड्या आहे त्यांच्या, एक दोन तीन. संपर्क करा तुम्ही.
दादा हे बैल मागताय ते.
हे मागताय का ते?
हा, हे मागताय.
सहा सहा
मागू राहिले पासष्टचे.
सहा.
पासष्ट हजार.
नाही नाही, सहा सहा दहा ते.
सहा सात आहे का? कितीला मागताय?
ते पंचे पंचेचाळीस ला मागताय आणि पंचावन्न सांगताय
पंचेचाळीसला मागताय का?
ये भाऊ इकडे.
ते.
हे बैल आहे ते पाहून घे.
बघू शकता मित्रांनो, जोडीचा सौदा चालेल.
गाडी उडीला सगळ्यांना चालू आहे.
पूर्ण कामाला चालेल का?
हा.
पन्नास हजार सांगून दिले मला.
पन्नास हजार सांगितले का?
हा,
तुम्ही कितीला मागताय? बेचाळीसला.
तू घ्यायचा बोलाच नको मागू.
हिशोबानं बोला.
युट्यूबवर चालला पुरा व्हिडिओ.
आता फेमस झाले तुम्ही.
डायरेक्ट चालेल फेमस.
असं
अरे आम्ही आम्हाला पाहायला ते भेटीत ना.
बोला आता काय तर बोला.
बोलायला घेतो कितीचे हे सांग, जाऊ दे.
कोणतं चॅनल बोल.
Direct
Khandesh agro, Khandesh agro.
बेचाळीस तो मागूच राहिले ना दादा.
एकच बोला.
या म्हणा.
हे तुम्हाला बैल देणे,
ये नाही घ्या.
तुम्हाला बैल द्यायचे, तुम्हाला द्यायचे बैल.
सहा सहा दहा दे भाऊ.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण घ्यायची, पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
असं असं पूर्ण गाडी वक्कर पूर्ण.
तेच बोलतील त्याला बापा लय हुशार आहे.
हा बोल दे, बोल दे तिसरा माणूस.
नाही नाही, समोरचा माणूस काय बोलताय का?
पंचेचाळीसचे मागताय भाऊ.
टोका तुम्ही बाई, वरचे पैसे मी टाकून देईन.
दे दे
घ्या द्या टोका टोका पंचेचाळीस द्या.
दे.
तुमच्या मनात त्यांच्या मनानं बोल द्या आधी, त्यांच्या मनानं
त्यांच्या मनानं सांगा हो.
म्हणजे ते काय माणसाने दिसू राहिले का तुम्हाला? अरे तुम्हाला बीजा फेकून मारून देतील ते बी.
khandesh agro
समजेल ना आता मग.
बोला अण्णा, किती सांगले अण्णा?
पन्नास हजार मग घे
तू ना याच्या माहिती सौद्याकडे जायला पाहिजे होतं.
किती किती
पासष्ट
बोला पटकन बोला.
जाऊ दे,
पंचेचाळीस रे काका.
आता इकत नाही आम्ही बी, जाऊ दे. पुरत नाही तो काय आले इकत बसा रिकामा खाली. हे फक्त देणं होतं तुम्हाला.
मागे वय रे सौदा चालू नाही का? अंडे देऊ राहिला का?
जाय अजून पन्नास मध्ये बी हजार दोन हजार कमी जाऊ दे.
माय माऊली
जेवण परत रे.
जाय.
जाऊ गेले बोलावतोय का?
हो.
करून घ्या, करून घ्या, जोडी चांगली आहे.
बैल लावत्या भाऊले.
गावरान ते सहा सहा दहा ते.
अरे काय काय किंमत सांगितली यांची?
यांची किंमत पासष्ट चांगली आहे.
पासष्ट हजार का? कामाची गॅरंटी कशी यांची?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी का? दादाला कसे आहे?
शेलंदा.
दादा का? काय किंमत फायनल होईल यांची?
फायनल साठ मध्ये होती.
साठमध्ये होतील का फायनल? किती जोड्या आणल्या आपण?
दोन जोड्या.
दोन जोड्या. ते पण आहे का आपले? बघू शकतो मित्रांनो, ही जोडी पण त्यांची. हिची काय सांगताय?
तिचे पासष्ट.
पासष्ट का? दाताला कसे आहे ते?
ते बी करतात.
करतात का ते पण? बघू शकता मित्रांनो.
तुम जाऊन एखाद्या दवाई घ्यायची ना हो, त्याशी बोलता बोलता.
ईशाला येणार होती आज काय दोनला तू कोणी राहिला दिले.
तर मोबाईल नंबर सांगता का दादा तुमचा? मोबाईल नंबर सांग. शहाऐंशी अडुसष्ट तेवीस एकावन्न पंचावन्न.
अडुसष्ट तेवीस एकावन्न पंचावन्न.
कुठले आपण?
कुराळ.
कुराडचे मित्रांनो, संपर्क करा. तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. कुराडे ता कुराड गाव आहे, तालुका पाचोऱ्यामध्ये येतं. बघू शकता तुम्ही. घरी पण बैल आहे का आपले?
हा, हे बी ते बी दोन जोड्या.
दोन्ही का? घरी नाही का अजून?
नाही, घरी नाही.
घरी नाही आहे. दोन जोड्या आणलेला आहे. संपर्क करा तुम्ही भाऊला.
गॅरंटी बैल भेटतं आपल्याकडे.
हो,
माऱ्या पैशाची पूर्ण गॅरंटी राहील घरून.
पूर्ण गॅरंटी राहील का
हा, दहा पाच हजार बियाणं द्यायचं, मग काल पैसे हाकलून द्यायचे.
मित्रांनो? पैसे तुम्हाला गॅरंटीवर भेटणार आहे. पैसे हाक हाकलून द्यायचे तुम्हाला. शेतकरीचा माल आहे मित्रांनो, म्हणजे व्यापारीच करतात ते. गाडीला झोपून घ्यायचे, हाकलून पैसे द्यायचे.
वखराला गाडीला फुल गॅरंटी.
पुरी गॅरंटी का?
झाला का सौदा? कोणी घेतले?
साडे एकाहत्तरचे.
साडे एकाहत्तर हजार.
साडे एकाहत्तर हजार.
बापरे,
नाना शिंदेले ना या बाबांनी बीजा फेकून
बैला पाहून घ्या ना.
आजी बोललेली.
मारले. का हो?
आबा बोले पंचेचाळीस हजाराचा व्यवहार झाला.
बैला पाहून घ्या भाऊ.
पंचेचाळीस हजार का?
नाही, साडे एक्केचाळीस.
काल संध्याकाळी जाऊन पैसे भेटणार आहे.
असं आहे का? पंचेचाळीस हजारचा व्यवहार झालाय मित्रांनो. हा काय पण सांगत होते, फक्त पंचेचाळीस हजारला जोडी गेली मित्रांनो. आहे बघू शकता तुम्ही, पंचेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे हा.